नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची सरसकट होणार कर्जमाफी, आवश्यक पात्रता व कागदपत्रे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक खास योजना आणली आहे. या योजनेचे नाव आहे राज्य शेतकरी कर्जमाफी योजना. या योजनेत शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ केले जाईल. पूर्वी ही योजना फक्त पन्नास हजारपर्यंत होती, पण आता ती वाढवून दोन लाख केली आहे. म्हणजेच जास्त कर्ज माफ होणार नाही. ही योजना त्यांच्यासाठी आहे जे कर्ज परत करू शक शकले नाहीत. या योजनेचा उद्देश असा आहे की शेतक शेतकऱ्यावरचं कर्जाचं ओझं कमी करायचं, त्यांना पुन्हा नव्याने शेती करायला मदत करायची. ही योजना संपूर्ण ऑनलाईन आणि डिजिटल आहे, त्यामुळं काम लवकर आणि स्पष्ट होतं. या योजनेची खास वैशिष्ट्य अशी आहे की कर्जाची माहिती ऑनलाईन टाकली जाते. एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत घेतलेले पीक कर्ज या योजनेत माफ होईल. ऑनलाईन कर्ज केल्यामुळे शेतकऱ्यांना ऑफिसमध्ये जायला लागत नाही. आधार कार्ड वापरल्यामुळे योग्य व्यक्तीलाच फायदा मिळतो. या प्रक्रियेत कागदपत्राची गरज कमी आहे. ही योजना मिळवण्यासाठी कोण कोण पात्र आहे तर बघा, अर्ज करण्या कर अर्ज करण्याचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावं. त्याच्याकडे आधार कार्ड आणि शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड असावी. फक्त कुटुंबातील एकच सदस्य या योजनेसाठी अर्ज करू शकतो. अर्ज करणारा व्यक्ती राज्यातील रहिवासी असावा. त्याने अल्पमुदतीचं पीक कर्ज घेतलं असावं. शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. योजनेच्या वेबसाईटवर नोंदणी करावी लागते. बँक किंवा common service centre C S सीमध्ये अर्ज करता येतो. गावाजवळचे केंद्र वापरून अर्ज करता येतो. या योजनेचे फायदे असे आहेत की कर्जमाफी होईल म्हणजे कर्ज माफ होऊन शेतकरी नव्यानं सुरुवात करू शकतात. सगळी प्रक्रिया डिजिटल असल्यामुळे लाच किंवा भ्रष्टाचार कमी होतो. पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जातात डी बी टी या प्रणालीद्वारे. काही अडचण असल्यास ऑनलाईन तक्रार करू शकता तुम्ही. शेवटी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही योजना शेतकऱ्यांसाठी फार उपयोगी आहे. शेतकऱ्यांनी यात सक्रिय भाग घ्यावा म्हणजे त्यांना कर्जमुक्ती मिळेल आणि ते आनंदपणे शेती करू शकतात. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.